लई आशेन मी आलो या ग तुझ्या दरबारात, मग करू नको येडा माई विश्वासाचा घात. लई आशेन आलो या ग तुझ्या दरबारात, माझा विश्वास तुटू देत नाही. एवढं गाणं म्हणायचे आणि ते म्हणायचे आणि मी रडायचो. माझं मी कोणत्या टेन्शनमध्ये, अरे बग्गी नाही. हे पप्पा म्हणले टेम्पोत बसवून नेऊ आपण, पण आता एवढी मोठी देवी जगाची मालकीन टेम्पोत कसं न्यायचं? आ काय म्हणतात लोक? पण हे म्हणायचं नुसतं विश्वास तुटू देत नाही. म्हणलं हे म्हणले आपण काहीतरी करू पर्याय, तुम्ही रडू नका. बाहेर आले, बैलगाडीचं कळलं, बैलगाडी बघायचे म्हणले बैलगाडीत नेऊ. हे आले परत म्हणले आपण आपल्याला डुडुळगावच्या मंदिरातली पालखी भेटेल का, पालखीत नेऊ म्हणले. तर मी थोडा जरा जाग्यावर आलो, म्हणलं अरे काहीतरी होईल, पण मी कन्फ्यूज होतं साईजमध्ये की बसेल का म्हणून. तर ह्या विचारात मी निघलो डायरेक्ट मंदिरात, भाऊंना फोन केला आणि आलो. तर विषय असा सांगायचा आहे मला, काळे कोणता काळीचार आहे. लय ठरवलं लय ठरवलं काय काय करायचं, पण जीवाला लय त्रास झाला. लय ठरवलं लय ठरवलं काय काय करायचं, लय ठरवलं काय काय, बग्गी लावू, बैलगाडा करू किंवा काय काय काहीतरी करू. सूरज चव्हाण आणणार, कोमल पाटोळे येणार, साजनदा येणार, शीतलता येणार, सॉरी आकाशदादा येणार, सगळं राहुल भाऊ येणार, सगळं लय डोक्यात नियोजन. एक वर्षापासून, मागच्या वर्षीचं झालं की लगेच ह्या वर्षीचं नियोजन लावावं लागतंय. आता पुढच्या वर्षी पत्रिका टाकू, मग पावसाचं वा हे नाही होणार असं ठरवतो आम्ही लगेच. मग एक वर्ष ठरवलं, लय ठरवलं काय काय करायचं, पण शेवटी जीवाला त्रासच झाला. पण एक खरं सांगू का भाऊ, जरी चुन्याच्या रानाचं जरी नसेल, चुन्याच्या दिवशी जरी नसेल, तरी घुगऱ्यावरून येताना जे माझी येडामाई डोंगरावर जाते ना, तसा मला भास झाला.
ती काय पालखीत बसून चालली होती, माझ्या डोळ्यातनं पाणी यायचं. मला असं वाटायचं की तिकडंच चाललोय आपण येरमाळ्याला डायरेक्ट. आणि त्याच्या आधीचा क्षण जो मी इथून मंदिरात गेलो आणि मंदिरात त्या येडामाईला हात जोडलं आणि तिथं मी तिच्यासाठी एक गाणं म्हणलो. ते गाणं मी तुम्हाला आता ऐकून दाखवतो. तिने पूर्ण केलं. पूर्ण कसं केलं ते सांगतो मी. तिला मी काय म्हणलो तिथं जाऊन डुडुळगावच्या येडामाईला, अगं तुझ्या हाती हाय ना खेळ, मग का लावतीस वेळ. अगं तुझ्या हाती हाय ना खेळ, मग का लावतीस वेळ. अगं माझ्या संकटावर माये तूच करना मात. पाऊस पडतोय, पालखी भेटा नाही, बग्गी भेटा नाही, बैलगाडी भेटा नाही, काहीच भेटा नाही, पत्रे ठोकल्यात. अगं तुझ्या हाती हाय ना खेळ, मग का लावतीस वेळ. अगं माझ्या संकटावर माय तूच करना मात, माय तूच करना मात. अगं लई आशेन मी आलो या ग तुझ्या दरबारात, अगं लई आशेन मी आलो या ग तुझ्या दरबारात. मग करू नको येडा माई विश्वासाचा घात. लई आशेन मी आलो या ग तुझ्या दरबारात, मग करू नको येडा माई विश्वासाचा घात.
नको येडा माई विश्वासाचा घात, करू नको येडा माई विश्वासाचा घात.
तुझ्या हाती हाय ना खेळ, मग का लावतीस वेळ. तुझ्या हाती हाय ना खेळ, मग का लावतीस वेळ. अगं माझ्या संकटावर माय तूच करना मात, अगं माय तूच करना मात. मग लई आशेन मी. शीतलाबांकडून बक्षीस आलं, माझे बाबांकडून बक्षीस आलं, माझे बंधू गणेश बाबांकडून बक्षीस आलं, सुनील भाऊंकडून बक्षीस आलं का? वा. स्वराज कडून बक्षीस आलं. वा. अरे वा. भाऊंकडून बक्षीस आलं, धन्यवाद. आणि यांनी सांगितलंय संगीता उकरंडे यांच्याकडून बक्षीस आलं. आणि लक्ष्मणदांनी सांगितलंय की माझ्या चॅनलला गाणं, हे गाणं यांच्या चॅनलला करायचं.
माझी आजी तिच्या नातवाला खायला बक्षीस देते, धन्यवाद. अग तुझ्या हाती हाय ना खेळ, मका लावतीस वेळ, अग माझ्या संकटावर माय तूच करना मात. बघा, प्रत्येक जण संकटात असतो अशा वेळेस, प्रत्येकाची परीक्षा आहे. मग त्यावेळेस काय, अर्जुन दादांकडून बक्षीस आलं, आ लक्ष्मण दादा आणि अर्जुन दादा यांच्याकडून बक्षीस आला, धन्यवाद. तुझ्या हाती हाय ना खेळ, मग लावतीस वेळ, अग माझ्या संकटावर माय तूच करना मात, माय तूच करना मात. अग लई आशेन मी आलो अग तुझ्या दरबारात, अग लई आशेन मी आलो अग तुझ्या दरबारात, मग करू नको येडा माई विश्वासाचा घात. लई आशेन मी आलो या तुझ्या दरबारात, मग करू नको येडा माई विश्वासाचा घात.
करू नको येडा माई विश्वासाचा घात, करू नको येडा माई विश्वासाचा घात.
हा, सगळ्यात महत्वाचा अंतरा. अग मान्य आहे मला, अग मान्य आहे मला, कर्म चुकत नाही. अग मान्य आहे मला, कर्म चुकत नाही, पण तू थोडं इकडं तिकडं करना ग येडा माई.
तू थोडं इकडं तिकडं करना ग येडा माई, तू थोडं इकडं तिकडं करना ग येडा माई.
मी तुझी भक्ती करतोय, मग त्याचा मला मोबदला नको, पण थोडस जरा थोडस काहीतरी फक्त आजचा दिवस जाऊ दे का माझा, लय महत्वाचा दिवस आहे, काही सोपा नाही. अग मान्य आहे मला, कर्म चुकत नाही, पण तू थोडं इकडं तिकडं करना ग येडा माई.
तू थोडं इकडं तिकडं करना ग येडा माई, तू थोडं इकडं तिकडं करना ग येडा माई.
मग जरा मनावरती घे ना, अग जरा मनावरती घे ना अन मिटव थोडक्यात, माय मिटव थोडक्यात. जरा मनावर घे आणि थोडक्यात मिटव, काहीतरी कर. जरा मनावरती घे ना अन मिटव थोडक्यात, माय मिटव थोडक्यात. हम्म, लई आशेन मी आलो या ग तुझ्या दरबारात, मग करू नको येडा माई विश्वासाचा घात. लई आशेन आलो या ग तुझ्या दरबारात, मग करू नको येडा माई विश्वासाचा घात.
करू नको आली तुझ्या दरबारात, करू नको येडा माई विश्वासाचा घात. लय तुझ्या दरबारात, करू नको येडा माई विश्वासाचा घात.
मग माझ्या येडामाईने काय केलं, तिथून निघलो, डुडुळगावरून पालखी घेतली, इथं डोक्यावर एक त्याचाही आणि एक खांद्यावर अशा आडवी. सु सुनील भाऊन आम्ही दोघा जण गाडीवर आलो आणि एक रिक्षात आणली. तर तिथून आणली, अनुस्तवर पाऊस चालू, इथं आलो पाऊस चालू, तिथं ठेवली पाऊस चालू. पण जेव्हा डॉनची एंट्री झाली का येडामाय, तिची एंट्री झाली आणि तिची काय रथात बसवली, त्या मूर्ती बी हसायला लागली अजून जास्त, आणि पाऊस बी बंद झाला. एकदा येडामायसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि माझं गाणं संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद. हां, यानंतर माझे मोठे बंधू राजन सरोदे, थांबा एक आईची फरमाईश.